रविवार तेरा जुलैच्या सकाळी दिल्लीच्या उत्तम नगर पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला हा फोन होता दिल्लीतल्या रुपाराणी मँगो हॉस्पिटलमधून ओम विहारमध्ये राहणाऱ्या रा करण देव नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती या फोन नंतर पोलिसांना मिळाली त्यानंतर उत्तम नगर पोलिसांचं एक पथक हॉस्पिटलमध्ये दाखल झालं पोलिसांनी करणच्या मृत्यूची चौकशी केल्यावरती त्याच्या घरच्यांनी सांगितलं की घरातल्या बोर्डचा करणला शॉक लागला त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता पण करणचं वय होतं केवळ वर छत्तीस वर्ष त्याला आरोग्याच्या इतर कुठल्याही समस्या नव्हत्या त्यामुळे पोलिसांनी त्याच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली पण करणच्या घरच्यांचा मात्र या गोष्टीला विरोध होता ते करणचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी तयार नव्हते त्यानंतर पोलिसांनी समजावल्यावरती ते तयार झाले आणि करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला सोमवारी पोस्टमॉर्टम झालं करणचा अंत्यसंस्कार पार पडलं आणि बुधवारी या प्रकरणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला करणचा भाऊ कुणालच्या हाती काही इंस्टाग्राम चॅट्स लागले एक चॅट्स होते करणची बायको सुश्मिता आणि त्याचा चुलत भाऊ राहुल तर सुश्मिताने राहुलला मेसेज पाठवला होता तो मरत नाहीये काय करू या इंस्टाग्राम चॅट्स वरून मृत्यू इलेक्ट्रिक शॉकने झाला नसून त्याच्या बायकोने चुलत भावासोबत मिळून करणचा खून केल्याचं समोर आलं पण दिल्लीतलं नवऱ्याच्या हत्येच हे प्रकरण नक्की आहे तरी काय बायकोनेच आपला नवरा करणला का संपवलं चॅट्सवरून या केसचा उलगडा झाला कसा ही सगळी माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे तर नमस्कार मित्रांनो मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते तर मित्रांनो करण देव आपली बायको सुष्मिता देवसोबत दिल्लीतल्या उत्तम नगर परिसरातल्या ओम विहार फेज वन मध्ये राहत होता करणचा आर्टिफिशियल ज्वेलरीचा बिझनेस होता काही वर्षांपूर्वी करण आणि सुष्मिता दोघांचं मॅरेज झालं या दोघांना सहा वर्षाचा मुलगाही आहे वरवर बघता देव कुटुंबांमध्ये सर्व काही व्यवस्थित चालू होत पण रविवारी तेरा जुलैची सकाळ झाली तेव्हा सुष्मिताला काहीतरी विचित्र घडल्याचं दिसलं घरातला एक्सटेन्शन बॉक्स करणच्या जवळ होता सकाळ झाली होती तरी करण उठलेला नव्हता आणि कुठल्याही प्रकारची करणची हालचाल होत नव्हती त्यामुळे सुष्मिता घाबरली रडत रडतच ती घरातून बाहेर पडली आणि जवळच कुणालच्या घरी गेली कुणाल हा करणचा लहान भाऊ सुष्मिताने तिथे जाऊन करण का काहीच हालचाल करत नसल्याचं सांगितलं कुणालने लगेचच त्याच्या काकांना फोन केला त्यानंतर ते करणच्या घरी दाखल झाले तेव्हा करणच्या तोंडातून फेस येत असल्याचं त्यांना दिसलं त्यांनी तातडीने अँल बोलवत करणला जवळच्याच दाखल केलं तोपर्यंत उशीर झाला होता तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी करणला मृत घोषित केलं करणला नक्की काय झालं होतं याबाबतची विचारणा केल्यावरती सुष्मिताने सांगितलं की घरातल्या एक्सटेन्शन बोर्डचा करणला नकळत शॉक लागला एक्सटेन्शन बोर्डमध्ये विजेचा प्रवाह मोठ्या प्रमाणावरती होता त्यामुळे शॉक लागूनच त्याचा मृत्यू झाला असं सुष्मिताकडून कडून सांगण्यात आलं तोवर करंटचा मृत्यू झाल्याची माहिती हॉस्पिटलकडून पोलिसांना देण्यात आली होती थोड्या वेळाने पोलिस हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली विजेचा शॉक लागून करंटचा मृत्यू झाल्याचं पोलिसांना कळलं कर। डॉक्टरांकडूनही करंटचा मृत्यू शॉक लागून झाला याची पुष्टी करण्यात आली होती पण करंट वय होत फक्त छत्तीस त्याला कुठलाही आजार नव्हता त्यामुळे पोलिसांनी करणचा मृतदेह पोस्टमार्टम साठी पाठवण्यासाठी सांगितला पण करणच्या घरच्यांचा मात्र याला विरोध होता खास करून करणचा चुलत भाऊ राहुल देव आणि सुष्मिता दोघेही पोस्टमॉर्टम करायला विरोध करत होते करंट पोस्टमॉर्टम करायचं नाही यासाठी दोघांनी कुटुंबातल्या इतर सदस्यांना पण समजवण्याचा प्रयत्न केला पण पोलिसांनी समजवल्यावरती शेवटी ते तयार झाले मग करणचा मृतदेह पोस्टमॉर्टम साठी दीनदयाळ उपाध्याय हॉस्पिटल मध्ये पाठवण्यात आला पण तेरा जुलैला रविवार असल्याने त्या दिवशी पोस्टमॉर्टम होऊ शकलं नाही हे झालं सोमवारी तोपर्यंत करणच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कारही पार पडले शॉक लागूनच करणचा मृत्यू झालाय हा समज करणच्या घरच्यांना आणि नातेवाईकांचा होता पण पोलिसांना मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये एक वेगळा संशय होता डॉक्टरांकडून करणचा मृत्यू शॉक लागून झाल्याची पुष्टी करण्यात आली होती यासोबतच डॉक्टरांना करणच्या शरीरामध्ये झोपेच्या गोळ्याही आढळल्या होत्या असं पोलिसांनी तोंडी सांगितलं होतं पण पोलिसांकडे या संदर्भातला कोणताही पुरावा नव्हता तो होणार होता पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावरती त्यामुळे पोलिसांकडून भूमिका घेतली गेली पण पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येण्याआधीच या प्रकरणामध्ये एक ट्विस्ट आला करणचा भाऊ एक धक्कादायक माहिती समजली करणच्या मृत्यूनंतर साहजिकच घरी नातेवाईक आणि इतर मित्र मंडळी येणं जाणं होत या सगळ्या गडबडीमध्ये कुणालने त्याचा मोबाईल आपल्या मित्राकडे सांभाळायला दिला होता काही वेळाने मोबाईल शोधण्यासाठी कुणालने चुलत भाऊ राहुलकडे त्याचा फोन मागितला राहुलच्या फोनवरती आपल्या नंबरवरून कॉल करून फोन, फोन कोणाकडे आहे हे, हे शोधू असा विचार त्याचा होता पण हा कॉल करण्याआधीच कुणालला राहुलच्या फोन मधले काही इंस्टाग्राम चॅट्स दिसले हे चॅट्स होते राहुल आणि सुष्मिता यांच्यातले कुणालने हे चॅट्स वाचले आणि त्याला धक्का बसला कारण इंस्टाग्राम चॅट्समधून राहुल आणि करणच्या प्लॅन रचून तो पूर्णत्वासही नेला होता कुणालने या चॅटचा व्हिडिओ आपल्या मोबाईल मध्ये काढून घेतला आणि राहुलचा फोन लपून ठेवला बुधवारी सोळा जुलैला कुणालने या चॅटचा व्हिडिओ घेऊन सरळ पोलीस स्टेशन गाठलं पोलिसांना या सगळ्याची माहिती दिली त्यानंतर पोलिसांनी सुष्मिता आणि राहुलला ताब्यात घेतलं त्यांची कसून चौकशी केली आणि करणचा मृत्यू शॉक लागून नाही तर त्याची हत्या झाल्याचं पोलिसांना समजलं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार करणचा चुलत भाऊ राहुल आणि सुष्मिता या दोघांचा अफेअर सुरू होतं करण राहतं घर असलेल्या बिल्डिंगमध्येच राहुल राहायचा साधारण दोन वर्षापूर्वी सुष्मिता आणि राहुल यांच्यातलं नातं सुरू झालं त्यांच्यामध्ये दररोज बोलणं व्हायचं भेटणं व्हायचं राहुल हा करणच्या काकाचा मुलगा असल्यामुळे त्याच्यावर कोणालाही संशय येत नव्हता सुष्मिताचं राहुलवरती प्रेम होतं तिला त्याच्यासोबत संसार सुरू करायचा होता पण करणला डिवॉर्स देण्यासाठी सुष्मिता तयार नव्हती याचं कारण होतं त्यांचा सहा वर्षाचा मुलगा आणि समाजात होणारी बदनामी यामुळे या राहुल आणि सुष्मिता यांनी एक मार्ग काढण्याचं ठरवलं करणला कायमचं संपवण्याचा राहुल आणि सुष्मिता यांनी रचलेला नुसार शनिवारी बारा जुलैच्या रात्री सुष्मिताने करणच्या जेवणामध्ये जवळपास पंधरा झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या पण झोपेच्या गोळ्या मिसळलेलं जेवण करून तीन तास उलटून गेले होते तरी करणला काहीच त्रास झाला नाही तो अगदी ठणठणीत होता त्यामुळे सुष्मिता घाबरली अबरुनच तिने राहुलला मेसेज केला तो मरत नाहीये मी काय करू पंधरा झोपेच्या गोळ्या खाल्ल्यावरही मरायला किती वेळ लागतो यानंतर राहुलने पंधरा झोपेच्या गोळ्या घेतल्यावरती माणूस मरायला किती वेळ लागतो हे इंटरनेट वरती सर्च सुद्धा केलं त्यानंतर राहुलने उत्तर दिलं की तुला जर काही कळत नसेल तर त्याला शॉक दे मग सुष्मिताने रिप्लाय केला करणला शॉकसाठी कसं बांधू राहुलने मेसेज केला टेपने मग सुष्मिताने मेसेज केला की करण खूप हळूवार श्वास घेतोय राहुलने रिप्लाय केला तुझ्याकडे आहे तेवढ्या झोपेच्या गोळ्या त्याला दे त्यावरती सुष्मिताने मेसेज केला मी त्याचं तोड उघडू शकत नाही मी पाणी ओतू शकेल पण मी गोळ्या देऊ शकणार नाही तू इथे ये आपण दोघे मिळून त्याला गोळ्या देऊ असे चॅट्स राहुल आणि सुष्मिता यांच्यामध्ये शनिवारी रात्री इंस्टाग्राम वरती झाले पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार झोपेच्या गोळ्या देऊन करणला मारण्याचा प्लॅन फेल झाल्यावरती या दोघांनी करणला इलेक्ट्रिक शॉक देऊन मारण्याचं ठरवलं पहाटे साधारण पाच वाजता जेव्हा करण झोपेमध्ये होता तेव्हा राहुल आणि सुष्मिता यांनी करणच्या बोटाला एक्सटेन्शन बोर्डाची वायर लावत त्याला शॉक दिला विजेचा प्रवाह हो मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे शॉक लागून करणचा मृत्यू झाला त्यानंतर रविवारी सकाळी सुष्मिता स्वतःच कुणालच्या घरी गेली आणि तिने हे सगळं नाटक केलं काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार करणची हत्या करण्याच्या आदल्या दिवशी सुष्मिता आणि करण यांच्यामध्ये वाद झाला होता या वादातून करणने सुष्मिताच्या कानाखाली लावली होती त्यानंतर सुष्मिताने करणला संपवण्याचा निर्णय घेतला सध्या सुष्मिता आणि राहुल या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे या केसमध्ये प्रेम प्रकरणासोबतच आणखीन काही वेगळा अँगल होता का याचाही पोलीस तपास करत आहेत त्यामुळे राहुल आणि सुष्मिता यांच्यासोबत या हत्येच्या कटामध्ये आणखीन कोण सहभागी होतं याची माहिती तपासात समोर येईल पण सध्या तरी इंस्टाग्रामच्या चॅट्समुळे उघडकीस आलेलं हे प्रकरण आणि सुष्मिताने राहुलला पाठवलेला मेसेज चर्चेत आहे तो मरत नाही आहे मी काय करू तर मंडळी या बातमीनुसार या घटनेवरून तुम्हाला काय वाटतं तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत सध्या समाजात मुंबई महाराष्ट्र यू पी बिहार एम पी पूर्ण भारतभर ज्या एक एक नवनवीन घटना समोर येत आहेत त्या घटना ऐकून अंगाला थरका फुटतोय अंगाला काटे येत आहेत तर अशा ज्या घटना घडत आहेत ह्याला नेमकं कारण काय आहे तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ह्या घटनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा जाण्याआधी या माहितीला लाईक करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या मी रोज माझ्या चॅनलवर असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट असलेले माहिती घटना व्हिडिओ असे टाकत असते तर ते पाहायला विसरू नका चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे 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 नवनवीन व्हिडिओ टाकत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही एक व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही तर भेटूया पुढच्या दमदार लेटेस्ट आणि नवीन माहितीमध्ये मा तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या ब बाय आणि नमस्कार